बर.
त्यांच्या मागे.
या. इच्छा आहे ना साहेबांची, औक्षण करायची, करा. काही दिक्कत नाही, काही काही नाही. नाही ना. बर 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 बर. इकडे जाईल करायचं का? या या घ्या घ्या. खूप ओळखा परत नाही साहेबांना. नाही नाही, ताई, ताई करताय. बर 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 बर. या सगळं या. बरं, इकडे इकडे जाईल का? त्यांची इच्छा आहे.
यांच्या मुळे आज हा कार्यक्रम घेण्याचा योग आपल्या वसाहतीतील सर्व नागरिकांना लाभला. असे आपले लाडके आमदार माननीय माननीय श्री प्रदीपजी जयस्वाल साहेब यांचे स्वागत आमचं लाडकं नेतृत्व ॲडव्होकेट बाबा भाऊ तायडे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. पुष्पहार घालून व सात पुष्प देऊन बाबा भाऊ तायडे माननीय आमदार साहेबांचं स्वागत करत आहे. त्यांचं स्वागत त्याचप्रमाणे
हा, एक सेकंड, एक सेकंड, ताई.
माननीय ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे यांचे स्वागत स्वतः माननीय आमदार साहेबांनीच करून त्यांच्या कामाची पोच त्यांना द्यावी.
स्वागत करतो.
बाबा भाऊ तुम आगे बढ़ो, लोकल साहब तुम आगे बढ़ो.
भाऊ, एक सेकंड. Thank you.
या परि
बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध व सर्व महापुरु महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. आजच्या या आपल्या संपूर्ण भीमनगर भावसिंगपुरा उत्तर व संपूर्ण वसाहतीसाठी आपल्या मध्य विधानसभेचे कर्तव्यदक्ष विकास पुरुष आपले लाडके आमदार प्रदीप भैया जयस्वाल यांच्या सहकार्याने आपल्या संपूर्ण परिसरामध्ये एकशे नव्वद कोटी रुपयाच्या भरघोस साहेबांनी निधी दिले आणि त्या माध्यमातून आपल्या संपूर्ण परिसराचा कायापालट होतोय. ज्या प्रकारे प्रदीप भैया जयस्वाल साहेब आपण नेहमी बघतो की पायाला अक्षरशः साहेबांनी भिंगरी लावलेली आहे आणि विकास कामासाठी प्रत्येक गल्ली बोळामध्ये या आमचा परिसर साहेब हा विकासापासून वंचित होता, परंतु साहेबांनी कशाची तमा न पाहता म्हणजे फक्त त्यांना साहेबांना निवेदन द्यायचं, आपले जेवढेही पुलं असतील, मग आता हा जो आपण याला लाल माती परिसराचा जो म्हणतात ते तो सुद्धा साहेबांनी केला, जेवढेही सिमेंटचे रस्ते असतील त्या ठिकाणी साहेबांनी म्हणजे भरघोस निधी साहेबांनी आणून दिला. आपले पाण्याच्या टाकीच्या संदर्भात जो प्रश्न निर्माण झालेला होता त्यावेळेस पण साहेब आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभे राहिले की इकडे हलवा तिकडे हलवा, साहेब स्वतः आले आणि पाण्याची टाकी आपल्यासाठी इथेच झाली पाहिजे, साहेबांनी आपल्याला मदत केली. आणि सांगण्याचं तात्पर्य प्रदीप भैया जयस्वाल साहेबांचं असं आहे की दूरदृष्टी आहे, विकासाच्या संदर्भात ते कधी जात पात पाहत नाही, माणूस पाहत नाही, चेहरे पाहून काम करत नाही. आम्ही माझं तिथे साहेबांच्या बाजूलाच तिथे कोहिनूर प्लाझा हॉटेलच्या मागे जय बजरंग हेल्थ क्लब होतं, मी ते मोहन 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 अण्णा मोहनभाऊ बोंबले तर त्यांचं जिम मी ते साहेब चालवत होतो. तर आमच्या वहिनी साहेबा सरोजताई आम्हाला नेहमी म्हणजे आम्ही जिम वगैरे झालं आम्ही निघलो तर आम्हाला नाश्ता करायला सुद्धा बोलून, म्हणजे अतिशय प्रेमळ कुटुंब हे. आणि म्हणजे मी मला मला दाढी मिशीही नव्हती तेव्हापासून मी साहेबांच्या सानिध्यात आहे. साहेब जेव्हा अपक्ष होते तेव्हाही साहेबांचं तिकडे हे चालू होतं, पण माझ्याकडे एक इंडिका कार होती, आम्ही त्याला मेणबत्ती लावली होती साहेब, आणि मेणबत्तीचा फोटो लावून घरोघरी आम्ही सगळेजण फिरून साहेबांचं, कारण की साहेबांची विकासाची दूरदृष्टी खूप आहे. आणि तुम्हाला सांगतो, आपल्या भीमनगर भावसिंगपुराकडे लोकांची बघण्याची, मग राजकीय असेल किंवा कोणी असतील, त्यांची दूरदृष्टी व्यवस्थित नव्हती की बा हा भीमनगर भावसिंगपुरा म्हणजे एक साईडला आहे, एका कोपऱ्यात आहे. परंतु साहेबांनी कशाची बळ म्हणजे हे विचार न करता कुठे जिथे जिथे योजना लागतील, जिथे जिथे रोड लागतील, ड्रेनेज लागतील, नळ लागतील, बाकडे असतील किंवा ओपन स्पेस डेव्हलपमेंट करण्याचं ते म्हणजे साहेबांनी एक प्रकारचा सपाटा लावलेला आहे. आणि त्यामुळेच आम्ही साहेबांचं खूप म्हणजे आम्ही एक प्रकारचे आम्ही साहेबांचे म्हणजे त्यांचे फॅन आहोत की ज्या प्रकारे ते कामाच्या माध्यमातून आणि त्यांचा स्वभाव. आताच आमचे चक्रे साहेबांच्या मुलीला मुलीच्या विवाहाप्रसंगी साहेबांनी वेळात वेळ काढून म्हणजे कशाची वेळ म्हणजे कार्यकर्ता असो का नेता असो त्यांच्यात भेदभाव नाही की फक्त नेत्याच्या कार्य कार्यक्रमाला किंवा एखादे हे म्हणजे हे सुंदरसं उदाहरण आहे. आपल्याकडे एक सुंदर कार्यक्रम होता. मी हे मुद्दामून सांगतोय की अशी लोकप्रिय व्यक्ती आपल्याला लाभलेली आहेत. खरंच आपलं काहीतरी भाग्य, आपलं काहीतरी पुण्यकर्म आहे की आपल्याला साहेबांसारखं नेतृत्व लाभलेलं आहे. त्यामुळे जोरदार साहेबांच्या टोळ्यात टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. बंधू भगिनींनो, आता आज जे साहेब आपल्याला या ड्रेनेजचे उद्घाटन करून आपण हे या ठिकाणी आपण चालू करतोय, तर नंतर ज्या ज्या ठिकाणी जे आपल्या महानगरपालिकेच्या वतीने जे लाईन्स टाकलेल्या आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी ड्रेनेज नाही आहेत त्या ठिकाणी साहेब करणार आहेत. अजून पण साहेबांनी भरपूर रोड घेतलेले आहेत, एक दोन पुलं घेतलेले आहेत, त्या माध्यमातून साहेबांनी भरपूर काम हे केलेलं आहे. आता हे आपल्याकडे हॉल आहे, या हॉलचं सुद्धा पन्नास लाख रुपये डीपीडीसी मध्ये आपण साहेबांच्या नेतृत्वाखाली देऊन साहेबांनी म्हणजे त्याला दुरुस्ती आणि त्याला खिडकी, कारण त्या ठिकाणी व्यवस्थाच नाहीये. त्या ठिकाणी साहेब अशी परिस्थिती आहे, हॉल तर महानगरपालिकेने बनवला, परंतु जेव्हा तिथे लग्न लागतात तर माता भगिनींना बाथरूमला जायला सुद्धा जागा नाही. म्हणजे माता भगिनी साहेब मी मुद्दामून सांगतो, हा काही तो विषय नाहीये, परंतु कुठेतरी मनाला दुःख होतंय की उघड्यावर त्यांना माता भगिनींना जावं लागतंय. तर आता हे आपण जो आपल्या माध्यमातून साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी पन्नास लाख रुपये आपण ठेवून त्या ठिकाणी बाथरूम म्हणजे संडास बाथरूम सगळी व्यवस्था आणि खिडक्या आणि त्याची दुरुस्ती सुद्धा होणार आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य साहेबांचा फक्त सांगायची वेळ असते. साहेब आदर्शनगर आणि राजनगर निसर्ग कॉलनीमध्ये आहे आपला एक चांगला परिसर आहे, परंतु तिथे एक नाला आहे साहेब वीस फुटाचा. चार महिन्याआधी आपण आपल्या सनीला आपलं जे हे आहे सनी आणि बचके साहेबांना दिलं होतं, त्यांनी मंजूर करून दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांकडून फक्त ते दहा लाखाचा निधी आहे तो, म्हणजे साहेबांचा निधी आहे, फक्त ते पत्र तिथून घ्यायचं आहे. आणि साहेबांना म्हणजे खूप हे आहे की कुणालाच त्रास नाही झाला पाहिजे साहेब. अक्षरशः त्या ठिकाणी सहाशे लोक त्या त्या पलीकडे राहतात, परंतु त्या वीस फुटाचा गड्डा असल्यामुळे, नाला असल्यामुळे त्यांना दीड किलोमीटर फिरून यावं लागतं साहेब. तर माझी विनंती साहेब, आपल्याच निधी येतो आणि आपल्या हातानं एक चार आठ दिवसामध्ये कलेक्टर साहेबांकडून ते पत्र आल्यानंतर आम्हाला फक्त विनंती आहे की तेवढं जर वेळ काढला की म्हणजे त्यांची तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर साहेबां साहेबांना मी विनंती करतो की एक चार आठ दिवसात आम्हाला तो वेळ द्यावा. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. आणि आपले जे काही अडीअडचणी असतील निश्चित साहेब आणि साहेबांच्या सोबत जे आपले लाडके उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ एकनाथजी शिंदे साहेब, तर अक्षरशः एकनाथ शिंदे साहेबांचं म्हणजे दूरदृष्टी आहे आणि त्या नेतृत्व आम्ही स्वीकारून मी साहेबांच्या खांद्याला खांदा, आम्ही तर तसंही साहेबांच्या सोबतच होतो, परंतु आता ऑफिशियली आम्ही साहेबांच्या सोबत पक्षासोबत आहोत. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पक्षामध्ये प्रवेश केला आणि साहेबांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो साहेब. आपला जोही आदेश असेल साहेब आम्ही त्याच्यात हे आहोत. फक्त आम्हाला विनंती की या परिसराला खूप म्हणजे मागासलेपणा ठेवलेला होता आणि आपल्या नेतृत्वाखाली हे सगळं होतंय साहेब. आम्हाला फक्त तुमची वेळ पाहिजे साहेब उद्घाटनासाठी, कारण की भरपूर रोड आहेत, आता तुमच्याच माध्यमातून ते रोड आहेत. फक्त उद्घाटनाला आपण जर वेळ दिली तर आम्हाला तेवढे एक, कारण सगळ्यांची इच्छा आहे की जयस्वाल साहेबांच्या हस्तेच ते ओपनिंग झाले पाहिजेत आणि ऑलमोस्ट ते काम आपण मंजूर केलेले आहेत. त्याबद्दल पुन्हा एकदा साहेबांचे जोरदार टाळ्या वाजवून स्वागत. आपल्या सर्वांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. आपण तीन वाजेपासून माझ्या एका शब्दाला, एका मेसेजला साहेबांनी कालच आजचा वेळ दिला आणि कालच्या कालच यांना निरोप देताना पावसाचं उन्हाचं हे वातावरण असताना सुद्धा माता भगिनी सगळे आल्यात. सगळ्यांचे मनापासून मी धन्यवाद धन्यवाद मानतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित बाबासाहेबजी तायडे, जे या ठिकाणी पूर्ण शहरामध्ये खान साहेब त्यांच्याबरोबर पटेल या सर्व शहरामध्ये मध्य विभागामध्ये जे महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री ज्यांनी एकशे सत्याऐंशी कोटी रुपयाचे आपल्याला ड्रेनेजसाठी दिले, खरं पाहिलं त्यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करायला पाहिजे. त्याचबरोबर आमचे महापालिकेचे जुने पदाधिकारी गवळीताई आणि या ठिकाणी जमलेले सर्व माता बंधू भगिनी, जमलेले सर्व वयस्कर बंधू, सर्वप्रथम या ठिकाणी आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद करतो की आज या ठिकाणी मला बोलवलं, माझं या ठिकाणी हे केलं, कारण की मी फार पळापळीमध्ये मला वाटतं शहरामध्ये पहिल्यांदा मध्य असा विभाग आहे की त्याच्यामध्ये जवळपास सातशे कोटीच्या रोडाचे कामं नुसतं झालेले आहे.
आणि या ठिकाणी आपण मागणी केली, मला माहिती आहे माझे सर्व रोड तयार आहे.
Yes sir.
त्याला सर्वात पहिले ते शाळेचा रोड बनवायचा,
Yes, क्या बात, क्या बात.
कारण की त्या ठिकाणी या मुलांना मी जाताना पाहिलं ते मुलं कसे जातात, त्यांना चालता येत नाही. एक इतकी सुंदर इंग्लिश शाळा ती आहे आणि त्या शाळेवर सहज एका उद्घाटनाला गेल्यानंतर गेलो, त्या ठिकाणी मी पाहिलं की मुलांना जाता येत नव्हतं, कसंही आपले चढत जात होते. म्हणून चिंता करू नका, सुरुवात त्या ठिकाणी आपण करू, कारण की त्या मुलांच्यासाठी त्यांना जाता आलं तर चांगलं शिक्षण घेता येईल. खरं पाहिलं तर आपल्या या भागामध्ये अनेक प्रश्न होते, अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवले. या शहरामध्ये आपण पाहिलं असेल, आपण तरी बरोबर आहे, भगतसिंग नगर, हर्सुल या भागामध्ये आपण गेले तर आपल्याला पाहिलं पाहायला पाहायला सुद्धा वाटणार नाही. अशा ठिकाणी जवळपास सातशे कोटीचे रोड त्या भागामध्ये केले, कारण की तिथं मातीवर बसून लोक जेवत होते. आज सर्व ग्रामीण भागातून आलेले लोक होते आणि आज मनापासून या ठिकाणी मला एकदम अभिमान वाटतं की एवढ्या वर्षात जे करू शकलो नाही त्या अडीच वर्षामध्ये माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी एवढी मदत केली की मला जीवनात कधी विसरता येणार नाही. आपण पाहिलं असेल तेरा वर्षापूर्वी बौद्ध समाजाची योजना होती, उद्योग योजना होती. त्या उद्योग योजनेला तुम्हाला सात कोटी रुपये या ठिकाणी मिळायचे. ती योजना गेल्या तेरा वर्षापासून त्या ठिकाणी बंद केलेली होती. पण या सांगतो, अर्धा तास या शहरातील सर्व लोक आले, एक पाच पंचवीस लोकांबरोबर आदरणीय शिंदे साहेबांवर मीटिंग ठेवली आणि तेरा वर्षाचा काम एक अर्धा तासामध्ये त्यांनी मंजूर केला. आणि आज मला वाटतं आपल्या शहराच्या साठ लोकांचे पैसे सुद्धा त्यांना मिळून गेले अशा पद्धतीने, कारण की शेवटी पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांना बेनिफिट झालं. मला माहित नव्हतं, मला वाटलं माझ्या एरियात आहे. मला कोल्हापूरहून फोन, मला सोलापूरहून फोन, मला इकडून फोन. जयस्वाल साहेब फार चांगलं काम केलं, कारण की सात कोटी रुपये. मी म्हणलं बाबा सात कोटी रुपये मिळत असाल माझ्या बांधवाला तर त्यालाही विनंती करतो की आपण एक चांगली फॅक्टरी बनवावी. आपण त्याच्यातला एखादा लाख कोटी इकडं तिकडं याच्यासाठी गेला, गाडीसाठी गेला, अगर त्याच्यासाठी लागेल तर हरकत नाही, पण प्रॅक्टिकल सांगतो की ते आपण मोठं केल्यानंतर चांगलं आपल्या मुलांना तिथं कामं मिळू शकतात आणि काम मिळण्यासाठी त्यांनी सर्वांनी त्याचा विचार करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. कारण की आपण या शहरामध्ये पहिल्यांदा पाय ठेवलं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी, आणि जवळपास आपल्याला या ठिकाणी आल्याबरोबर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला हात टाकला आणि मी कानात त्यांच्या म्हणलं, साहेब माझी विनंती आहे, मला हा पुतळा चांगला बनवायचा आहे, पाच कोटी रुपये आपण द्या. त्यांनी घोषणा केली आणि पाच कोटी रुपये त्यांनी त्यांनी एका मिनिटात या ठिकाणी मला दिले. त्याच्या पुढे गेल्यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याकडे गेलो, तिथं हात टाकला. तिथेही मी कानात म्हणलं, साहेब माझी विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सुद्धा पाच कोटी रुपये द्यावं. आणि त्यांनी दोन मिनिटं सुद्धा लावले नाही, पाच कोटी रुपये त्याला सुद्धा दिलेले आहे. कारण की शेवटी ते काम करत असताना हे बघत नाही हा कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या धर्माचा आहे, मलाही माहित नाही कधी त्यांनी कोणाला विचारलं असं. कारण की काम करत असताना त्यांनी एवढा पैसा दिला आहे की त्यांनी हे विचारलं नाही काय करतो. त्यांनी मी सांगितलं, साहेब मध्य विभागच असं आहे की ज्या ठिकाणी माणसाला जायला जागा नाही, यायला जागा नाही, म्हणून त्या, त्या रोडासाठी आपण आणि त्यांच्या कामासाठी पैसे द्यावे म्हणून त्यांनी हे पैसे तर दिलेच. हे एक एकशे अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर कोटी त्यांनी याच्यामुळे दिले की शहराच्या पाण्याच्या ड्रेनेजच्या लाईनचे प्रश्न फार मोठा, ड्रेनेज लाईनचा फार मोठा प्रश्न आहे. कारण की सिडको हडको त्या भागामध्ये तर मला वाटतं कुठं वर गेलं कुठं खाली गेलं कोणाला कळलं अशा पद्धतीने त्या भागामध्ये झालं. पण आज त्यांच्या माध्यमातून शहराच्या अनेक भागामध्ये कुठं असं राहिलं नसेल की जिथं काम झालं नाही, कधी कोणी आरसी नगर पाहिलं नाही, कोणी कधी त्या भागामध्ये गेलं नाही, अशा ठिकाणी आपल्या माझ्याबरोबर तुम्ही चला पाहा की काय रोड झाले आणि लोकांना त्यामुळे किती चांगलं काम झालं.
साहेबांनी नंदनवन केलं.
त्याच्या पंधरा वर्ष अजून रोड झाले नसते. मी अभिमानाने सांगतो, शिंदे साहेबासारखा माणूस चार, मी असं म्हणत नाही, आता जे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आत्ता आले, पण मला चार मुख्यमंत्रीचा अनुभव आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने. कारण की मी तिसरा टर्म या ठिकाणी करतो. मी विलासराव देशमुख पाहिले, अशोक चव्हाणजी पाहिले, पृथ्वीराज पवार पवार साहेब पाहिले आणि चौथे एकनाथ शिंदे साहेब पाहिले. या शिंदे साहेबांसारखं मुख्यमंत्री होणं शक्य पण नाही आहे, कारण एवढं कामासाठी त्यांनी हे पैसे दिलेले मला कधी विसरता येणार नाही. या ठिकाणी आपल्याला निवेदन दिलं, चिंता करू नका. थोडासा अनेक लोकांना वाटत असेल की हे थोडंसं मध्ये जरा जास्त हे झालं, खर्च झाल्यामुळं थोडंसं अडचण आली होती, आता हळूहळू ते लेवलमध्ये येत चाललंय. आपले सुद्धा जे काम आहे ते शंभर टक्के आपण चिंता करू नका, ते मी करून देईल, त्याची चिंता करायची काही गरज नाही.
कोण लाल मातीच्या वेळेस सुद्धा तुम्हाला माहित असेल, त्या लाल मातीला जायला आता मोठा आपण पूल केला, पण त्या काळामध्ये तिथं जाता येत नव्हतं. त्या ठिकाणी खाली सुद्धा त्यावेळेस जायसाठी रस्ता करून दिला. त्यावेळेस सुद्धा मी लाल मातीला म्हणजे त्यावेळेस जुनं सांगतो मी तुम्हाला, कारण की शेवटी आता आपण पाहिलं असेल की आपल्या भावसिंगपुरा पेठेनगर या भागामध्ये किती रोड झाले आणि कसे झाले, आपल्याला कसं राहता राहावं लागत होतं. तसंच शहराच्या मध्य विभागामध्ये जे जे राहिलं असेल पुढच्या वर्षी तुम्हाला शहरात एक रोडही दिसणार नाही, अशा पद्धतीचे काम आपण या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी करू. आपले जे जे प्रश्न असतील आपण आपण बाबासाहेब तायडेकडे द्यावं, ते प्रश्न शंभर टक्के या ठिकाणी सोडवल्याशिवाय राहणार नाही. आपला वेळ घेत नाही, कारण की इथं आलो
किड्स कॉलेजच्या आहे.
नाही, तिथं आलो इतका पाऊस चालू आहे की गाडी येत नव्हती. एक गाडी भेटली सोलापूरची, त्यांच्या मग भांडण सुरू झाले. दहा मिनिटं थांबलो, म्हणलं पोलीस आले उद्या थांबू का नको जाऊ, वाट होईल म्हणलं. म्हणून त्या ठिकाणी आपले जे काही प्रश्न असतील, जे काही आपल्या अडीअडचणी असतील, इथलाच नाही कुठलाच असेल, आमच्या गवळीताई या ठिकाणी बसलेल्या महिलांना काही अडचणी असतील तर आमच्या गवळीताईला सुद्धा आपण सांगावं, कारण की एक चांगल्या पद्धतीने महिलांचा विषय महिलाच मांडू शकते आणि पुरुषांचा विषय पुरुषच मांडू शकतो. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देत नाही, कारण की नारळ फोडायला कधीच येत नाही मी, कारण की लोक जरा नारळ फोडतात ना सहा महिन्यांनी येतात, मावशी कसा बरं बाबा पुढच्या वेळेस ये, तुला बघतो नंतर. कारण की एकही ठिकाणचा रोड नारळ फोडला आणि चालू झाला असं कुठं होत नाही. एखाद्या ठिकाणी ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम आला असेल तर त्या ठिकाणी त्या कामाचं थोडी अडचण झाली असेल तर तुम्हाला सांगतो, शहरामध्ये जटवाडा रोड पर्यंत आता तुम्ही जाऊन बघा, पन्नास कोटीचा रोड बनवतो जटवाडा रोड पर्यंत. कारण की शेवटी सर्व आपण पाहिलं असेल बेगमपुरा, बेगमपुरा ते हर्सुल रोड गेला आपण हनुमान मंदिरच्या बाजूपासून तिथून तो रस्ता निघाला, कारण त्या लोकांना यायला वेळ लागत होता. आपण पाहिलं की ते सुद्धा अचानक आपल्या लक्षात आलं की पयवाट होती, मग जरा तहसीलदाराला दम दे, हे कर ते करता करता आपण त्या ठिकाणी हर्सुलच्या पुलापर्यंत त्या ठिकाणी रोड करून दिला. आणि आज मला वाटतं हर्सुलवाले बेगमपुरा छावणीच्या भाजी मंडीला जवळपास दहा ते बारा मिनिटाच्या आत पोहोचू शकतात. अशा पद्धतीचे रोड सुद्धा आपण या ठिकाणी सर्वांना करून दिले. आपण सर्वजणांचा मी फार वेळ घेत नाही. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व माता बंधू भगिनींचा मनापासून धन्यवाद मानतो. तसेच आमचे ज्येष्ठ वरिष्ठ लोकांचा सुद्धा या ठिकाणी जमले, तुमच्याही मनापासून धन्यवाद मानतो. आमचे महापालिकेचे अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, त्याचबरोबर आमच्या पक्षाच्या उपशहर प्रमुख गोविंदा असतील, ते आपल्या सर्वांचा या ठिकाणी, बाबासाहेब तायडे असतील, आपल्या सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आपला कुठलाही काम राहणार नाही, तुम्हाला या ठिकाणी शब्द देऊन जातो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांना आश्वस्त केलं होतं तेव्हा मॅडम नव्हत्या. साहेबांनी साहेबांच्या मनोगतामध्ये भाषणामध्ये सांगितलं की मला सर्वात आधी जे आम्ही आता त्यांच्या मागे साहेबांच्या मागे फॉलोअप देतोय, तर सर्वात आधी किड्स कॉर्नर आपल्या शाळेच्या पासून रोड आता चार आठ दिवसातच साहेब ओपनिंगला येतील असं साहेब स्वतः आता तुम्ही यायच्या पहिले बोललेत, त्याबद्दल म्हणजे मॅडम आता आल्या तर साहेबांचं स्वागत शाळेच्या प्राचार्य मॅडम. आणि निश्चितच आपल्या प्रभागातले जे काही विकासाचे कामं पेंडिंग असतील, नळ असतील, ड्रेनेज असतील, यांच्या नेतृत्वात, यांच्या मार्गदर्शनामध्ये आपल्या संपूर्ण भीमनगर भावसिंगपुराची येणाऱ्या काही काळामध्ये कायापालट होईल आणि विकासाची गंगा अक्षरशः साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. आपले कसलेही अडचण साहेब राहू देतील नाही, एवढीच मी आपल्याला ग्वाही देतो आणि साहेबांना विनंती करतो की आपण या ड्रेनेज. प्रदीप भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
पाणी कुठं
जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
बाजू
एक राहिलं का कोणी?
काय
पटेल पटेल किधर गए? आ जाओ, आ जाओ. हा, पाणी पाणी
अकाउंट मध्ये राहिलं त्याच्यामुळे पाणी पाणी
असं असं हा फोटो मध्ये या. हा
पाऊल आहे का? पाऊल पाऊल
या मागे थोडंसं. मागे या.
जयस्वाल साहब तुम आगे बढ़ो. अरे अरे हळू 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 मागे नका घेऊ. हा. तनपुरे सर घ्या. हा, तनपुरे सर भाई ठेकेदार भी आगे आओ, आ जाओ आ जाओ. साहेब आम्हाला सतत महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांचं सहकार्य लाभतंय आपल्यामुळे. साहेब तीन वाजेपासून आले होते, येऊन बसले होते.
मी चारचा बरोबर
नाही नाही पाच झाले. चला.
या राजू.
दोन मिनिटं.
हा, वर नका करू फक्त. हा, ते वर मागे जाईल.
हात लावा, सर्व महिला, पाच पाच महिला लावा.
हात लावा, हात लावा.
पाच महिला.
हा, इकडं इकडनं घ्या पुढं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.